जय शिवराय मित्रांनो. आज आपल्यासाठी एक नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये 2 BHKचा फ्लॅट ओपन बॅल्कनीसहित घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे अर्थातच करंजाडे पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, बऱ्यापैकी क्लायंटच्या सबस्क्रायबरचे आम्हाला कॉल्स येतात की आपल्याला ही प्रॉपर्टी आवडलेली आहे, पण मित्रांनो तोपर्यंत बराच वेळ निघून गेलेला असतो, कारण आपण चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक केलेलं नसते आणि आपल्याला व्हिडिओचं नोटिफिकेशन टायमावर मिळालेले नसल्यामुळे ती प्रॉपर्टी सेल झालेली असते. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे आपल्याला मित्रांनो नोटिफिकेशन त्वरित मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ 2 BHK फ्लॅटचा असणार आहे. सोबत आपल्याला एक्स्ट्रा बॅल्कनी देखील मिळणार आहेत आणि हॉल आणि बेडरूमला देखील बॅल्कनीज येणार आहेत. मास्टर बेडरूमला मित्रांनो खूपच मोठी बॅल्कनी आपल्याला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 7 मजली इमारत आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हा फ्लॅट मिडल फ्लोअरवर येणार आहे. सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे आणि येत्या काही दिवसांमध्येच याची OC देखील आपल्याला मिळणार आहे. प्राईम लोकेशन आहे मित्रांनो, खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून 2 किलोमीटरचे अंतर असणार आहे. पनवेल रेल्वे स्थानकापासून फक्त 3 किलोमीटरचे अंतर आहे. येण्या जाण्यासाठी आपल्याला NMTच्या बसेस आहेत, ST महामंडळाच्या बसेस आहेत, शेअर ऑटो आहेत. मित्रांनो, प्राईम लोकेशन आहे. येत्या काही दिवसांमध्येच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील चालू होणार आहे आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून आपला हा प्रोजेक्ट फक्त 10 मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला मिळतोय. तर वाट कसली बघताय मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. याच इमारतीमध्ये आपल्याकडे 1 रूम किचनचे फ्लॅट, 1 BHKचे फ्लॅट, 1 BHK plus open टेरेसचे flat आणि 2 BHKचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहे. 7 मजली इमारत आहे, प्राईम लोकेशन आहे, रोड फेसिंग आहे. जवळजवळ 600 650 स्क्वेअर मीटरचा हा प्लॉट असणार आहे. खूपच प्राईम लोकेशन आहे. वेळ न दवडता मित्रांनो लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा. खूपच कमी युनिट सेलसाठी अवेलेबल राहिलेले आहेत. आणि मित्रांनो, हा आहे आपला मास्टर बेडरूम. या मास्टर बेडरूमला लागूनच आपल्याला सुंदर आणि स्पेशियस ओपन बॅल्कनी मिळणार आहे. आणि या बेडरूममधून आपण पाहू शकता, ही आहे आपली ओपन बॅल्कनी. या ओपन बॅल्कनीला आपण मास्टर बेडरूममध्ये कन्वर्ट करू शकता किंवा स्टडी रूममध्ये कन्वर्ट करू शकता, मंदिरामध्ये कन्वर्ट करू शकता. याचा अटॅच टॉयलेट बाथरूम देखील आपण पाहू शकता. खूपच स्पेशियस एरिया आहे मित्रांनो. जवळजवळ 1250 स्क्वेअर फुटांचा हा एरिया असणार आहे. 75 लाखांची किंमत याच्यामध्ये मालकाने कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल देखील असणार आहे. तर लवकरात लवकर आम्हाला कॉल करा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर. धन्यवाद.